नमस्कार, मी Aabha Rasal. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? ॲक्च्युली मला आज तुमच्याशी तारक मंत्राच्या अद्भुतीकरणाबद्दल बोलायचं आहे. म्हणजे याचे अद्भुत असे फायदे मी स्वतः अनुभवलेले आहेत आणि मला माझ्या सगळ्या मित्रमैत्रिणींना ते सांगायला फार आनंद होत आहे. ॲक्च्युली या तारक मंत्रामुळे मला एक आयुष्याची नवीन दिशा मिळाली आणि या नवीन दिशेमुळे माझं आयुष्य अक्षरशः सुखद झालेलं आहे. माझ्या आयुष्यामध्ये प्रेम, समृद्धी, शांती, संपदा, लक्ष्मी, वैभव सगळं काही या मंत्रामुळे मी अचीव केलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचा अनुभव मला आज सांगायचा आहे की मला एक 2.5 वर्षाचा मुलगा आहे आणि मला बऱ्याचदा असं फील व्हायचं जेव्हा तो झाल्यापासून की तो रात्रीचा झोपायचा नाही किंवा खूप त्रास द्यायचा आणि त्याच्या त्रासामुळे मी खूप त्रस्त झाली होती. एक वेळ तर मला अशी आली होती की मला असं फील व्हायचं की मी डिप्रेशनमध्ये जाईन. तो आत्ताही तो नर्सरीमध्ये मी त्याला स्कूलमध्ये पाठवते आहे, तर तो खूप मस्ती करतो किंवा एका जागेवरती बसत नाही वगैरे असे अनेक, म्हणजे हे मागच्या महिन्यातलं मी तुम्हाला सांगते, शेअर करते आहे. तर मला असे अनेक असे फेसेस मी त्याच्या आयुष्यातले बघितले की मला एक वेळ मला अशी आली होती की मी खूप टेन्शन घ्यायची की तुला शांत कशी करू, तो मला हँडल व्हायचा नाही आणि मला खूप वाईट वाटायचं की मी माझ्या मुलाला कसं काही हँडल करणार आहे आणि मला कोण यातून वाचवेल किंवा मला त्याला शांत येण्यासाठी मला काय करावं लागेल. या सगळ्या गोष्टीतून मी गेली आणि मला एका मैत्रिणीने सांगितलं की आभा, तू तारक मंत्राचा जप करायला सुरुवात कर, स्वामी तुला नक्की अनुभूती देतील. आणि मी विश्वास ठेवला तारक मंत्रावरती आणि मी त्या तारक मंत्राचा उपयोग केला. तो कसा केला उपयोग ते मी तुम्हाला सांगणारच आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा तुम्ही. तर मी त्या तारक मंत्राचा उपयोग करून मला 21 डेज झाले आणि अक्षरशः मला 21 डेजच्या आधीच मला इतकी छान स्वामींनी अनुभूती दिली की तुम्हाला अक्षरशः खूप आश्चर्य वाटेल की माझा मुलगा खूप शांत आलेला आहे. मस्ती करतो पण इतपत करतो की जो मला हँडल होईल. तो खूप प्रेम करायला लागलेला आहे, तो मला समजून घ्यायला लागलेला आहे, तो शांतपण आला आहे, स्थिर झाला आहे, एनर्जेटिक झाला आहे, पण चांगल्या प्रकारची एनर्जी त्याच्यामध्ये आलेली आहे. त्याच्याकडे पाहिलं की मला आयुष्य जगल्याचा फील येतो आहे आणि तो इतका शांत आला की मला त्याच्यानंतर मला पूर्ण महाराष्ट्राच्या माझ्या महाराष्ट्र बांधवांना मला सांगायचं आहे की बऱ्याचदा मी असं बऱ्याच पालकांची कंप्लेंट असते की मुलं ऐकत नाहीत, मुलं खूप त्रास देतात, मुलं चिडचिड करतात किंवा खूप हट्टीपणा करतात. मग लहान मुलं असतील तर मग त्यांना हँडल कसं करायचं हा एक मोठा असा विषय हल्ली पालकांना सतवत आहे, ज्याच्यामुळे पालकांचीच झोप उडालेली आहे. पण किंवा मग ज्यांची मोठी मुलं आहेत त्यांना व्यसनं लागलेली आहेत, त्यांना कुठेतरी करिअरचा मार्ग मिळत नाही आहे किंवा ते आईवडिलांचं ऐकतच नाही आहेत, अशा अनेक समस्या भेडसावत आहेत. आणि हे मी बऱ्याच लोकांकडून ऐकलेलं आहे. म्हणजे मी एकटी तरी होते, मला असं वाटायचं की मी एकटीच आहे आणि मी त्याच्यातून स्वतःचं कल्याण करून घेतलं तारक मंत्राच्या आसऱ्यामुळे. पण या अनेक असे पालक पण आहेत की ज्यांची मुलं कॉलेजला आहेत पण व्यवस्थित अभ्यास करत नाही आहेत, व्यवस्थित मार्गावर नाही आहेत, लग्न होऊनसुद्धा अनेक भटकलेल्या मार्गावरती जात आहेत. अशा अनेक तक्रारी मी ऐकत आलेली आहे. तर त्या सगळ्या पालकांना माझं निवेदन आहे, तुम्ही स्वामींच्या शक्तीवरती विश्वास ठेवा. स्वामी नक्की अनुभूती देतात. फक्त त्यांचा तारक मंत्र आहे, मी ते तुम्हाला सांगणार आहे की तो तारक मंत्राचा उपयोग तुम्ही कसा करणार आहात ते तुम्हाला मी सांगणारच आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, कारण मला जो फायदा झालेला आहे तो मला सगळ्यांसाठी व्हावा असं मला वाटतं. माझी लाईफ शुभ, सफल, संपूर्ण मस्त चाललेली आहे आणि तुमचीही चालावी अशी माझी मनापासून इच्छा आहे. तर काय करायचं आहे मित्रांनो, आपली घरातली एखादी व्यक्ती असू दे, आपलं लहान मुलं असू दे, मोठं मुलं असू दे, आपली मुलं जर ऐकत नसतील, खूप त्रास देतात आणि आपल्याला त्या त्रासातून त्यांनाही शांत करायचं आणि आपल्यालाही शांततेत जीवन जगायचं असेल तर काय करायचं, व्यवस्थित कान लावून ऐका. पाण्याने भरलेला एक ग्लास घ्यायचा आहे. हे पाणी स्वच्छ छान काचेच्या भांड्यामध्ये म्हणजे काचेच्या पेल्यामध्ये आपण घ्यायचं आहे आणि त्या पाण्याला दीर्घ श्वास घ्यायचा आहे, त्या पाण्याकडे बघायचं आहे आणि त्या पाणी बघत बघत आपल्याला श्री स्वामी समर्थ असा जप करायचा आहे. नंतर मी जसं म्हणते तसं तुम्ही 21 दिवस करायचं आहे आणि 11 वेळा हा तारक मंत्र करायचा आहे आणि मस्त विश्वास ठेवायचा आहे की या तारक मंत्रामुळे नक्कीच चमत्कारी फायदे जो कोणी हे पाणी पिईल त्याला होणार आहेत. का या पाण्यामध्ये असं काय आहे, तर आपल्या शरीरामध्ये 70% हे पाणीच असतं आणि पाणी हे आपले पॉझिटिव्हिटी सोक करून घेत असतं. आपल्या म्हणजे पाण्यामध्ये ती क्षमता दिलेली आहे देवाने. आपण पाण्यामध्ये जे व्हायब्रेशन टाकतो ते व्हायब्रेशन्स ते अट्रॅक्ट करून घेतं आणि त्यामुळे आपण त्या पाण्याला चार्ज करतो, म्हणजे आपण या पाण्याला हील करतोय. तर हील कसं करायचं पाण्याला आणि हे पाणी हील झाल्यानंतर कसं ठेवायचं रात्रभर हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर या पाण्याकडे बघायचं आहे, दीर्घ श्वास घ्यायचा आहे, श्री स्वामी समर्थ आपल्या स्वामींचं मूर्ती डोळ्यासमोर आणायची आहे.
आणि म्हणायचं आहे, निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामीबळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्यही शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वय भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविना कालना नेही त्याला, परलोकी हीना भीती तयाला. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्याचा, नको घाबरू तू असे बाळताचा. खरा होई जागा तू श्रद्धेसहित, कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त. आठव कितींदा दिला त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वामीच या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घे आठवीरे प्रचिती, न सोडी कदा स्वामीच्या घेई हाती. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आपण या पाण्याकडे बघत जेव्हा हा मंत्र म्हणतो, रात्रभर या पाण्याला असं मी चार्ज करून ठेवणार आहे आणि याच्यावरती झाकण ठेवायचं आणि हे पाणी आपण त्या मुलाला मुलीला द्यायचं आहे जे आपले ऐकत नाही आहेत, हट्टीपणा करतात, कारण हे स्वामींचं आशीर्वादाने चार्ज झालेलं असतं. आणि 21 दिवसामध्ये तुम्ही नक्की फरक बघाल. माझ्यावरती विश्वास ठेवा, माझ्या मुलामध्ये फरक पडलेला आहे तर तुमचा का नाही पडणार? तर 21 दिवस तुम्ही करून बघा, नक्कीच. म्हटलं ना, अशक्यही शक्य करतील स्वामी. त्या स्वामींच्या तारक मंत्राची पावर इतकी आहे, व्हायब्रेशन्स इतके हाय आहेत की तुम्ही विश्वास ठेवा आणि करा, नक्की हा चमत्कारिक फायदा तुम्हाला मिळेल. मला हेच सांगायचं होतं. माझ्या मुलांमध्ये जी मला अनुभूती घडलेली आहे, मग सर्वांगीण विकास मी त्याचा बघत आहे. तो 2.5 वर्षाचा कोणी म्हणणारच नाही त्याला, तो इतका मॅच्युअर आहे प्रत्येक गोष्टीमध्ये आणि तो या तारक मंत्रामुळेच झालेला आहे. तर तुम्हीही असं काही असेल घरामध्ये कोण ऐकणारी एखादी व्यक्ती, त्या व्यक्तीला हे पाणी देऊ शकता. हा काही तोटका वगैरे नाही आहे, तर हा व्हायब्रेशन, पॉझिटिव्ह व्हायब्रेशनचा.